गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सीताई पावणाई चांग भलं, मुंब्रादेवी माते की जय. चला सुरू करूया. स्वामी आशीर्वाद द्या. जय शिवराय मित्रांनो, आता आपण आलो शिलपाड्याला. चला आपला प्रवास सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, आता आपण शिलपाड्याला आहोत आणि घरापासून चार ते पाच मिनटं झाली आपल्याला निघून. थोडा बॅग सेट करायला टाइम लागला, कारण पहिल्यांदाच ती रायनॉक्सची बॅग आहे आपण कॅरी करत आहोत. सो माउंट करायला थोडे टाइम लागला आपल्याला. जवळपास सव्वा सहा वाजलेत. सहा वाजता आपण घर सोडलं आहे, पण मध्ये थांबावं लागलं बॅगसाठी. आता आपण आहोत कल्याण फाट्यावरती आणि सध्या अंधारच आहे. सो आपण भेटूया थोडा आता सनराईज झाल्यानंतर. थोडा पेट्रोल भरून घेऊ आपण, कारण काल तर पेट्रोल भरला नव्हता. सो आज पेट्रोल भरून घेऊया. फुल कर. पेट्रोल तर भरलं आहे आता, पण लवकर आपला काही ब्रेक होणार नाही आता. आता ब्रेक डायरेक्ट होईल दीडशे किलोमीटरच्या नंतर. सो आपण आता नॉनस्टॉप जाणार आहोत. आता आपण ट्रिप करू पेट्रोल भरल्यानंतर. ट्रिप बी आहे तिथे आपण ट्रिप करू. जर्नीमध्ये आपल्या कितीचा पेट्रोल लागला आणि मायलेज पण कळेल, पेट्रोलचा किती खर्च आला ते सुद्धा कळेल. आता आपण स्ट्रेच करणार आहोत जेवढं करता येईल तेवढी. चला आता डायरेक्ट आपण हायवेला भेटूया. आपण पोहोचलोय कलंबोलीला आणि आपण जाणार आहोत बाहेरच्या बाहेरून. पनवेलमध्ये जेव्हा एंट्री करतो ना तेव्हा ट्रॅफिक खूप लागते आणि हा रोड माझा सर्वात फेवरेट रोड आहे. माझा फेवरेट काय आहे ते कळेल तुम्हाला आता पुढे. हा आपला नवी मुंबई एअरपोर्ट जो वर्क इन प्रोग्रेस आहे, साठ टक्के काम झाले आहे त्याचं, तो आहे इथे. गोवा पाचशे छप्पन, pune एकशे सतरा लेफ्टला आणि Uran and J N P T राईटला.
बोरघाटात पण राईड करायची वेगळीच मजा आहे. अशा प्रकारे खंडाळामध्ये आहेत आपण आणि खंडाळा आता क्रॉस करतोय. आता लागेल आपल्याला लोणावळा.
आता आपल्याला लागणार आहे एकविरेचा एंट्री पॉईंट आणि एकविरे आई माते की जय.
आता आहोत आपण पुण्यामध्ये आणि हा आहे पिंपरी चिंचवडचा रोड. सो हाय पुणेकर, धन्यवाद आम्हाला ट्रॅफिक न भेटल्याबद्दल या रोडला.
आम्ही जोमात, दुनिया कोमात, चपकल उत्तर पुणेकर पुणेकर, हाताचं अंतर पुणेकर पुणेकर, अकलेचा सागर गोडीत जहर, आखीवर रेखीव अति क्रिएटिव्ह, पाट्यांचा कहर pune.
हे वाढीव आमचे pune, इथे होतात पाच पे दुणे. आम्हीच केवळ दर्जा आणि बाकी सारे खारे दाणे. साऱ्यांना घराणे, इथे सारे दीड शहाणे.
आता आलोय आपण मोरया मिसळमध्ये, जे आहे पुणा पुण्यामध्ये. पुण्याच्या पिंपरी चिंचवड सोलापूर हायवेला जातो, त्या रस्त्याला मोरया मिसळ भेटलेली आहे. चला मिसळचा स्वाद घेऊया, बघूया मोरया मिसळ कशी लागते.
जय शिवराय मित्रांनो, आपण आलो आता मोरया मिसळमध्ये आणि तुम्हाला दाखवतो गावरान मोरया मिसळ.
या गावरान मिसळमध्ये आपल्याला एक एक्स्ट्रा स्पायसी अशी ग्रेव्ही मिळते. हे उकडलेले मूग आणि मटकी, कांदा, लिंबू आणि हा फरसाण आणि दोन पाव वगैरे आणि अनलिमिटेड अशी करी आहे, अनलिमिटेड आहे ती. तर आता ताव मारूया, भूक लागली, सकाळपासून खाल्लं पण नव्हतं.
मस्तपैकी मिसळ खाऊन झालेली आहे आपली. आता आपण रस्त्याला लागूया, कारण अर्धा तास ब्रेक पकडून चाललेलो मी, पण एक तास कसा गेला काही कळलंच नाही. हे बघा, लागोपाठ तीन ते चार मिसळचे रेस्टॉरंट आहेत. मिसळ खूप चांगली होती, गावरान तडका होता. आता निघूया आपण, आता लवकर काय ब्रेक घ्यायचा नाही आपल्याला.
अजून सोलापूर आलेलं नाही आहे. या टोल नाक्याचं नाव आहे शरदवाडी टोल नाका.
आता आम्ही इंदापूर क्रॉस केलाय आणि सोलापूरच्या जस्ट मागे तीस किलोमीटर मागे आहे. जरा थकवा जाणवत होता, उसाचा रस पियालो आणि जरा रेस्ट करतोय. तुम्हाला रस्ता दाखवतो मी. एक नंबर असा रस्ता आहे आणि राईड करायला खूप मजा येते. बस आता थांबू आता थांबू करून दीडशे दोनशे किलोमीटर थांबलोच नाही, कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे, कारण रस्ता एवढा मस्त आहे की थांबायचा म्हणत नव्हता. पण खूप कंटाळा आला आणि पाठ आणि दुखायला लागले सर्व. आता थांबलोय अर्धा तास, आता निघूया. तुम्हाला एकदा बाईकचा लुक दाखवतो आपल्या. हा गोप्रो जरा चार्जिंगला लावलाय. गोप्रोची बॅटरी जरा मोठी दिली असती ना कंपनी, बरा आला असता. हा हेल्मेट घेतला नवीन मी, ब्रँडिंग आहे एस थ्रीचा आणि रोबोट व्हर्जन आहे लिहिलं आहे ते. आणि ही बॅग घेतली रायनॉक्सची, कॉ बॅग आहे. हिला मध्ये असा गॅप आहे, दोन्ही साईडला लेग आहेत. बाईकच्या सर्व बॅग लिटरमध्ये मोजतात, सो फोर्टी टू लिटरचे आरामात खूप सारे कपडे राहतात. आता जास्त कपडे घेतले नाहीत मी, खूप सारे कपडे. अशी आपली बाईक आणि कदाचित दीड दोन तासात आपण पोचू. सो आपण भेटूया आता डायरेक्ट motovlog सेटअपमध्ये.
आता आलोय आपण सोलापूरच्या टोल नाक्याजवळ, त्यामुळे सोलापूरमध्ये एंटर करतोय आता. So finally Maratha traveller in Solapur. असं बघायला तर खूप वेळ लागला आपल्याला, तरी मी गाडी स्ट्रेच करतोय पूर्ण, कारण जेव्हा तुम्ही एकटे राईड करता ना आणि एवढं सुंदर रोड भेटतो ना तुम्हाला, तर तुला तुम्हाला थांबायची म्हणजे इच्छाच होत नाही. माझी पण अजिबात इच्छा नव्हती कुठे ब्रेक घ्यायची. शंभर दीडशे किलोमीटर तर असंच खेचली मगाशी, कारण मला थांबायची इच्छाच नव्हती होत. पण कसं असतं, तुम्ही जेव्हा पिलियनसोबत राईड करता ना तेव्हा तुम्हाला थांबावं लागतं. कारण काय माहिती आहे का, तुमची बाईक किती छोटी असो नाहीतर किती मोठी असो, दहा पंधरा लाखाची, तुम्हाला आहे ना रायडरची जी सीट अरेंजमेंट असते ना ती कम्फर्टेबल असते, पण जी पिलियनची सीट असते ना अनकम्फर्टेबल असते, म्हणजे बसायला खूप त्यांना त्रास होतो. त्यांना मध्ये मध्ये रेस्ट देणं गरजेचं आहे. माझा पिलियन असं आहे की त्याला रेस्ट देणं गरजेचंच आहे, त्याचे कुले दुखायला लागतात, म्हणून मी थांबलो, नाहीतर मी थांबणार नव्हतो. मला नॉनस्टॉप दोनशे पार करायचे होते यावेळी. माझा एक मोटिव्ह आहे की मला नॉनस्टॉप तीनशे करायचेच आहेत. करू आपण ती पण इच्छा, सगळ्या इच्छा आपण एक एक करून पूर्ण करू. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फिरायला बाहेर निघा तुम्ही, हे जग बघा खूप सुंदर आहे. travel करा, ट्रॅव्हलिंग करायलाच पाहिजे आणि हे सुंदर जग बघायलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला एक राईड घेतला, अक्कलकोटला जायला गाडी लागली रिझर्वला. सो आपण आता टाकी फुल करूया. फुल फुल एकशे सहा रुपये, इथे पण एकशे सहा रुपयेच आहे. अक्कलकोट चार किलोमीटर, तीन किलोमीटर, दोन किलोमीटर. अक्कलकोट मंदिर फक्त एक किलोमीटर.
भक्त निवास कुठे आहे? सरळ सरळ जाऊ.
मित्रांनो, इथे दोन प्रकारचे भक्तनिवास आहेत. एक हे आहे, एक मंदिराजवळ आहे. मंदिराजवळ जे आहे ते दोनशे रुपये पर बेड, कॉमन वॉशरूम असं मिळणार. आणि यामध्ये असं आहे की सहाशे रुपये पर रूम आहे, त्यामध्ये तुम्हाला सेपरेट वॉशरूम मिळेल. तर मी हे प्रेफर केलं.
एक्केचाळीस नंबर आहे आपला. असा काहीसा रूम आहे आपला. तीन बेड आहेत, पण आपल्याला एक रात्र काढायची आहे, सो इनफ आहे. रूममध्ये आंघोळ वगैरे केली आणि आता फ्रेश झालो. आता चाललो आहे आपण स्वामींच्या दर्शनाला. हा पूर्ण मार्केट एरिया आहे आणि इकडे महाप्रसाद आहे. महाप्रसादाची पूर्ण खोली आहे. तिकडे आपण संध्याकाळी जाणार आहोत महाप्रसाद घ्यायला. आणि आता आपण एंट्री करूया स्वामींच्या मठाकडे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता आपण प्रवेश करतोय स्वामी समर्थांच्या मठांमध्ये आणि हे बघा, ही रोषणाई एक नंबर अशी वाईब्स देते. आणि या मठामध्ये आत आल्यावर माहीत नाही काय, पण एकदम शांत मन झालं आहे. मित्रांनो, सध्याचे मंदिर हे प्रसिद्ध वटवृक्षाभोवती बांधलेलं आहे आणि हे तेच वटवृक्ष आहे ज्याखाली बसून श्री स्वामी महाराजांनी अनुयांना अनुयायांना ध्यान आणि उपदेश दिला होता. शके सतराशे एकोणऐंशीच्या सुरुवातीला स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आले आणि श्रीचा चौथा अवतार म्हणून स्वामीजींनी पुनर्जन्माचा एकूण कालावधी चाळीस वर्षाचा आहे. त्यातले एकवीस वर्ष त्यांनी अक्कलकोटमध्ये घालवली असा अध्याय सांगितला जातो. स्वामी समर्थाच्या मठांमध्ये हे मुख्य मंदिर आहे. याबरोबर सभामंडप आणि निवास व्यवस्थासुद्धा हे स्वामी समर्थाच्या ट्रस्टद्वारे केली जाते. आणि सोबतच अन्नछत्र म्हणजे भक्तांना मोफत जेवण या मंदिराद्वारे दररोज दिवसातून दोन वेळा आयोजित केले जाते. स्वामीचं स्वामीच्या एका भक्ताने हे रुद्राक्षाद्वारे स्वामीचं चित्र रेखाटलं आहे आणि याचा पाय पडण्याचा मोह मला आवडला नाही. सो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण दर्शन झाल्यानंतर मग आम्ही दोघं बाहेर निघालो. थोडी शॉपिंग केली, थोडे देवाराचं सामान वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो अन्नछत्रेमध्ये आणि तिथे महाप्रसादचा स्वाद घेतला. महाप्रसाद खूप छान होता, पोट भरून जेवलो. आणि त्यानंतर मला स्वामीसोबत फोटो काढायचा होता, तो मी एक फोटो काढला आणि डायरेक्ट गेलो आपल्या भक्तिनिवासमध्ये, कारण सकाळी उठून आपल्याला गाणगापूरला जायचं आहे. तर आपण भेटूया आता डायरेक्ट सकाळी.
जय शिवराय मित्रांनो, आता मी ब्लॉग इथे संपवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला काही कारणास्तव आवडला असेल तर प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कमेंटसुद्धा करा. त्यामुळे तुमच्या कमेंटमुळे मी अजून इम्प्रूव्ह होईन. सो आता मी तुमची रजा घेतो आणि निघतो गाणगापूरला. आणि पाहत राहा मराठा Traveller Jay ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.